Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग आजची रेसिपी सुरू करूया.
फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत जवस आणि हिरव्या कांद्याच्या पाथाची चटणी. हे कॉम्बिनेशन तुम्हाला वेगळं वाटेल, पण ही चटणी खूपच टेस्टी लागते. असं आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, मध्ये भाज्याही काही खावायच्या वाटत नाहीत. जेवणासोबत अशी काही चटपटीत चटणी असली जेवणाची थोडी चव वाढते. इथे मी हे एक वाटी जवस घेतलेला आहे. जवस तर सर्वांना माहितीच आहे. एक गड्डी कांद्याची पात घेतली आहे. कांद्याच्या पाथीला पहिले स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याला बारीक कट करून घेऊया. अशा प्रकारे पाथीला कापून घेतलेला आहे. गॅसवर कढाई ठेवलेली गरम होण्यासाठी. कढाईमध्ये जवस पहिले भाजून घ्यायचा आहे. ही जवसाची चटणी खायला पण पौष्टिक आहे. ज्यांचे गुडघे वगैरे दुखतात त्यांनी ही चटणी नेहमी खायला पाहिजे. आणि ही जवसाची चटणी कोरडीच बनवायची आहे. बघा, जवस फुटायला सुरुवात झालेली आहे. जवसाचा तडतड असा आवाज आलेला आहे. तर हे जवस छान भाजलेला आहे, काढून घेऊया. आता याच कढईमध्ये कांद्याची पात पण भाजून घ्यायची आहे. कांद्यामध्येच टाकूया थोडेसे कढीपत्त्याचे पानं. कढीपत्त्याच्या पानाने पण खूप छान टेस्ट येतो चटणीचा. कांद्याच्या पाथीमध्ये जे नमी किंवा पाणी आहे तर ते याच्यामध्ये आटवायचं आहे आणि कांद्याच्या पाथीला कोरडं करायचं आहे. अगदी थोडंसं याच्यावर तेल टाकायचं आहे. थोडंसं तेल टाकूया आणि या तेलामध्ये नऊ दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. पाच सहा हिरव्या मिरच्या टाकूया. एक चमच जिरा टाकायचा आहे. मिरची आणि लसणला पण छान भाजून घ्यायचं आहे. लसण आणि मिरची पण छान भाजलेली आहे. आता याला पूर्ण एकत्रच भाजून घ्यायचं आहे. कांद्याच्या पाथीमधलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि कांद्याची पात कोरडी झालेली आहे. आता हे छान भाजलेलं आहे, याला काढून घेऊयात.
मिक्सर जारमध्ये टाकायचं आहे भाजलेलं जवस, थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत, शेंगदाण्याला भाजून घेतलेलं आहे आणि भाजलेली कांद्याची पात पण याच्यामध्येच टाकायची आहे. चवीप्रमाणे टाकायचं आहे मीठ. चटणीला घेऊया ग्राइंड करून. तर बघा, ग्राइंड केल्याच्या नंतर अशी ही चटणी झालेली आहे. तर अशी ही कोरडी चटणी बनवून पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा या चटणीला तुम्हाला तोंडी लावायची किंवा खायची तेव्हा या चटणीमध्ये तेलाची फोडणी देऊन खाऊ शकता. मी ही कमी साहित्यात आणि टेस्टी अशी ही चटणी बनवलेली आहे. तरी jawas आणि कांद्याच्या पाथाची चटणी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.